हॅलो एव्हरीवन, हे बघा काल जे मी न याचा काच फिट केला होता ना, सॉरी हे जे याचं डोअर आहे ना ते फिटिंग केलेलं किती छान व्यवस्थित लागत आहे आणि बंदसुद्धा होत आहे. तर आणि आजचा मेन व्हिडिओ आहे तो म्हणजे हे बघा माझी अलमारी किती छान मी ऑर्गनाईज केलेली आहे बिना काही ऑर्गनायझर्स ठेवता. कारण ऑर्गनायझर्स ठेवले ना पार्टमध्ये तर ते त्याला जास्त स्पेस जातो. तर मला ते ऑर्गनायझर घ्यायचेही नव्हते आणि ठेवायचे पण नव्हते, म्हणून मी याला ना अशीच छान ऑर्गनाईज केली. मुलांचे कपडे, माझे कपडे, ह्यांचे पूर्ण आहे ना मी एक एक सेक्शन आम्हाला दिलेला आहे आणि ह्यांच्या याच्यासाठी तरी एक सेक्शन लागत नाही, तर मुलांचे आणि ह्यांचे असं दोन सेक्शन केलेलं आहे मी. तर नक्की मला कमेंटमध्ये सांगा माझं ऑर्गनायझेशन कसं वाटलं आणि बिना ऑर्गनायझर्सचे मी ऑर्गनाईज केलेली आहे माझी कपाट, तर तुम्हाला कसं वाटलं मला नक्की कमेंटमध्ये सांगा. ओके, घरातली बाकी सगळी कामं आवरली आणि नंतर आम्ही गेलो. आम्हाला आहे ना रूम चेंज करायचे आहेत. हो, आम्ही जिथं राहतो ना तिथं आम्ही रेंटनंच राहतो. तर मला आता दुसऱ्या रूमा पाहायच्या आहेत जे की मुलींच्या शाळेला पण मला थोडंसं जवळ पडतील. तर अशा रूमा मी पाहत आहे. तर त्यातली ही एक रूम आहे. रूम खूप छान आहे, पाहिली मी, पण थोडेसे काहीतरी तिथं मला उन्नीस बीस असे प्रॉब्लेम वाटले म्हणून मी काही ती डिसाईड केली नाही. तर त्यामुळे ही रूम आम्ही तरी कॅन्सल केली. तर पाहू आता जेव्हाही केव्हा रूम चेंज करू तुम्हाला तरी दाखवूच. तर ही तरी काय रूम आम्ही फिक्स केलेली नाही आहे. आता आहे ना छोट्या मुलीचा आज एक्झाम होता, तर तिला आहे ना मी आल्या आल्या शाळेतून असं बसवलं आणि विचारलं की तुझा एक्झाम कसा गेला आणि एक्झाममध्ये काय काय आलेलं, तू एक्झाममध्ये कसं लिहिलंस आणि कुणाचं पाहून लिहिलं का, असं सगळं तिला डिटेलमध्ये विचारत होते. तिची एक्साइटमेंट तर मी खालीच पाहिली गेटजवळ, कारण ती आली की नाही लगेच तिथं मला सांगत होती, मम्मी तू जे जे घेतली ना ते पूर्ण आलं, मी माझ्या माझ्या मनाने सगळं सॉल्व्ह केलं. इतकी छान सांगत होती. लहान मुलांची एक्साइटमेंट कशी असते ना, म्हणजे त्यांना सगळ्या गोष्टी आपल्याला येऊन सांगायच्या असतात. आता लहान मुलांच्या एक्साइटमेंटला आपला आपली एक्साइटमेंट मॅच पण करत नाही कधी कधी, कारण त्यांना इतकी आतुरता असते ना की शाळा कधी सुटते आणि मी कधी येऊन घरी सांगू. तिचं तर प्रत्येक वेळेस असंच असते की मी कधी घरी जाऊ आणि कधी मम्मीला सगळं सांगू, असं तिचं होतं. तर इथं आहे ना तिचं सांगणं चालू होतं की मी हे लिहिलं, मी ते लिहिलं, मी असं केलं, मी तसं केलं, हे असं सगळं तिचं लाव सांगून झालं. आणि आता त्यानंतर तिचे कपडे वगैरे चेंज करून तिला जेवायला वगैरे खाऊ घातलं. आणि त्यानंतर मी जे झोपी गेली ना तर मी सरळ चारलाच उठले आणि आला चारला उठल्यानंतर ही माझी राधवी आली. हिचासुद्धा आज पेपर होता. तर हिचा सायन्स हा सब्जेक्ट तिला थोडा हार्ड जातो, तर तिला ऑब्व्हियस आहे तिला तो हार्ड जाणारच होता एक्झाम, हे मला तर माहितीच होतं. तरीही तिला विचारण्यासाठी मी ना इथं व्हिडिओसाठी थांबले होते की तू पेपरमध्ये कसं लिहिलं आणि पेपर तुला गेला कसा? बघा, हिच्या एक्सप्रेशनवरून तुम्हाला लक्षात आलं असेल की ही हिचा पेपर खरंच कसा गेला असेल. असो, आता जसा गेला तसा रिझल्ट तर आपल्याला पाहायला मिळणारच आहे. तर ही आहे ना, मी झोपल्यानंतर हिने बघा काय काय पराक्रम केले. हिचे छान पोनीटेल्स पाडलेले होते, ते सगळे काढून टाकले आणि ड्रेससुद्धा चूज स्वतःच केला आणि एवढा मेकअप ती घरामध्ये करून बसली होती. मी तिला आहे ना तेच विचारत होते की तू एवढा मेकअप का केला आणि अलमारीमध्ये परत पसारा करायला तू का गेली? तर तिचं आहे ना एक्सप्लेन करणं चालू होतं. इथं म्हणते की मी आहे ना मेकअप काहीच केला नाही. आता हिने मेकअप खरंच काही केला नाही का? नक्की मला कॉमेंटमध्ये सांगा. हिच्या फेसवर लिपस्टिक आहे, पावडर आहे, काजळ आहे, बेल्ट आहे, अजून म्हणते मी काहीच केलं नाही. तर मी झोपायचा फक्त हिला चान्स पाहिजे. मी झोपलं की ही आपले आपले कामं काहीतरी बारीकवाले सुरू करते. तर आता इथं आहे ना ही खाली बसली आणि ही हिच्या मांडीवर डोकं ठेवून बसायला रेडी. आता माझ्या मोठ्या मुलीचा आहे ना पेपर आलेला होता कालचा आणि आजचा. तर मी काय करते, आल्यानंतर तिला तिने कुठले कुठले सॉल्व्ह केले आणि किती मार्क पडू शकतील अशी ना मी टॅली करून ठेवते आणि पेपरवर मार्क लिहून ठेवते की तिने तिने जे जे तिला आणि ऑलरेडी मी पहिले सांगते की तू जे पण आन्सर लिहिते ना ते ह्या क्वेश्चन पेपरवर पण आन्सर लिहून ठेवत जा, म्हणजे आपल्याला लक्षात येईल की तू काय बरोबर सॉल्व्ह केलं आणि काय रॉंग केलं आणि तुला टोटल किती मार्क पडू शकतात, असं आम्ही फक्त गेस करतो. तर आता झालेली आहेत संध्याकाळ आणि दोन दिवसापूर्वी ना हे एक झाड आहे ते माझ्या हजबंडनी घेऊन आलेले, तर त्याचं रिपोर्टिंग करायची होती. आता जशाच तसंच ठेवायचं असा विचार माझा चालू होता, पण जे आहेत ना ते खाली त्या कॅरी बॅगमध्ये खूप रूट बॉन्डिंग झालेली होती. मग त्याला आम्ही सेपरेट केलं, त्याची माती पूर्ण मोकळी केली आणि जेव्हा मी खाली माती टाकली ना तर मला सगळ्यात जास्त ज्या गोष्टीची भीती वाटते अर्थवॉर्म्स, त्याच्यामध्ये भरपूर प्रमाणात अर्थवॉर्म्स होते. आता जेही काम करायला घेतलं आणि त्याच्यात असं काही निघालं ना, माझे तर तिथं मनच लागत नाही आणि माझा हा फोबिया आहे सरपटणाऱ्या प्रा प्राण्यांचा. तर मग काय, त्यांना आवाज दिला आणि झाडाचं अर्धं तर काम झालेलंच होतं, फक्त ती माती आहे ना ती त्याच्यामध्ये भरायची होती, तर त्यांनी भरून दिलं. असं कधी कधी होतं बरं की मला आहे ना महत्त्वाचं काम करायचं आहे आणि त्याच्यामध्ये आहे ना हे अर्थवॉर्म किंवा सरपटणारे काहीतरी प्राणी येतात आणि माझं काम अर्धं तिथंच बिनसून जातं. तर हे झाडांचं जे क्रेज आहे ना फक्त मलाच नाही, आमच्या घरात मला, माझ्या हजबंडला आणि माझ्या धीराला. तर बघा इथं आहे ना एक स्पायडर प्लांट आहे, तर त्याच्यामध्ये दोन प्लांट्स होते, तर ते प्लांटसुद्धा सेपरेट करण्याचं काम ह्यांचं चालू होतं आणि खूप दिवसांपासून तेही करायचंच होतं कारण त्याची वाढ बरोबर होत नव्हती. आणि एक वेळेस अर्थवॉर्म पाहिले की माझा विषयच खतम झाला, म्हणून मी आहे ना फक्त ह्यांना इथं सांगत होते की हे टाका ते टाका, असं माझं सगळं सांगणं चालू होतं, पण त्यांना जे करायचं आहे ते तेच करणार हे मला माहिती आहे. तर मग बाकी काय, हे सगळं काम त्यांच्यावर टाकून दिलं. त्यांनीच ते पूर्ण रिपोर्टिंग केली, झाड सेपरेट केलं आणि लावून स्वच्छ वगैरे करून देऊन मगच ते घरी गेले. तर आमचं तरी हे झाडाचं क्रेज कधी संपणार काय माहिती. आता घरामध्ये कुंड्या पण संपल्यात आणि झाडं ठेवण्यासाठी जागासुद्धा संपलेली आहे. तरीही आमचं तिघांचं पण आहे ना कंटिन्युअसली झाडं आणणं चालू असते, रिपोर्टिंग करणं चालू असते. आता तर आहे ना जसे झाड आणतो ना तशाला तसेच ठेवून टाकतो आम्ही, कारण आता किती लावायचे आणि कुठं लावायचे हाच मोठा प्रश्न पडतो. तर असो, आता संध्याकाळची वेळ झाली होती, स्वयंपाक करायचा होता मला. तर स्वयंपाकासाठी आहे ना फक्त मुगाची डाळीचं आहे ना असं सपक वरण असतं, त्याला फक्त तडका मारतो आपण. तर मी ऑलरेडी कुकरमध्ये डाळ लावली होती, त्यामध्ये टोमॅटो, हिरवी मिरची, लसण, कांदा असं टाकून दिलं होतं आणि फक्त नंतर तडका मारायचा होता. आणि राईसमध्ये मी इथं सोया राईस बनवणार होते. सोया राईस बनवायला इथं फक्त जिरा टाकला मी तेलामध्ये आणि त्यानंतर कांदा आहेत ना असे स्लाईसमध्ये करायचे आणि कांदा, हिरवी मिरची टाकायची आणि थोडीशी कोथिंबीर टाकायची आणि थोडेसे तुमच्याकडे जर खडे मसाले असतील ना ते सुद्धा टाकून पहा, खूप छान टेस्ट येते ह्याला. आणि सपक डाळीसोबत म्हणजे तडका दालसोबत ना खूप छान लागते. तर आमचं तरी आजचा असा सिम्पलसा मेनू होता. तर हे बनव प्रोटीन इनटेक करायचा आहे म्हणूनच मी सोया राईस केला, नाहीतर आम्ही नॉर्मलच राईस खातो.
आता.
कारण सकाळी आहे ना मी आलूची भाजी केली होती आणि सकाळी आमचा प्रोटीन इनटेक काहीच झालेला नव्हता. त्याच्यामुळे मी म्हटलं संध्याकाळी राईस थ्रू तरी आपल्या पोटामध्ये आहे ना सोया चंक्स टाकून आपण प्रोटीन इनटेक करून घेऊया. तर असं मी फक्त एक आयडिया केली ती, कारण खिचडी तर खायची नव्हती, तर म्हणून मी म्हटलं चला आता मुगाचे डाळ आणि हे आपल्या दोन्ही पोटामध्ये जाऊ शकते आणि आपल्याबरोबरच आपल्या लेकरांच्या पण पोटात जाणार, कारण मुलं तर सोया चंक्स न असे खाणारच नाही, हे तुम्हाला सुद्धा माहीत आहे. कारण माझ्या दोन्ही मुलींना सोया चंक्स आवडत नाही, पण असं काही केलं ना तर ते आवडीनं खातात. आणि इथं येऊन आहे ना हिची बडबड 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 चालू असते. आणि काय माहीत बरं स्वयंपाक करताना तर मला हिच्यावर भरपूर लाड येतो, कारण आहे ना ती येऊन इतके गोड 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 गोष्टी करते ना बोलताना. मग ते आहे ना छान असं बघा मस्त परतून घ्यायचं आणि तुम्हाला जर आवडत असेल ना त्याच्यात तुम्ही सोया सॉस वगैरे टोमॅटो सॉस असं पण टाकू शकता, पण मी ते नाही टाकलं. मी फक्त सोया चंक्स आणि एवढंच सगळं टाकून ना राईस फोडणी मारली. आणि लगोलग आहे ना आपलं कितीही काम असू दे, जर किचन स्वच्छ नसेल ना मला तर काम सुधरतच नाही बरं. तर मग लगोलग आहे ना तिकडं जे जसं माझं फोडणी मारून झालं की मी इकडं ना साफसफ क सफाई करायला घेतले, कारण आज मला जायचं होतं बाजारात. आणि हा आहे आमचा गुरुवारचा.
बाजार. मी सगळे बाजार जरी जाते ना, सगळ्या दिवसांचे बाजार जरी करत असेल तर मला आहे ना फक्त हा गुरुवारचा बाजार आवडतो, कारण इथं सगळ्या वस्तू इतक्या स्वस्त मिळतात. तसं तरी मला आज बाजारामधून काही जास्त खरेदी करायची नव्हती, पण मी मेन म्हणजे आणायला गेले होते ते आहे ना आकाशकंदील. आणि आकाशकंदील खूप असे जास्त व्हेरायटीमध्ये नव्हते आणि त्याचबरोबर मला एखादा पसंतसुद्धा आला नाही, म्हणून मी तो काही घेतला नाही. तुम्हीसुद्धा मला नक्की कमेंटमध्ये सांगा की तुमच्या घरात अजून तरी आकाशकंदील लागलेला आहे की नाही. So that's it for today. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका व्हिडिओमध्ये.